गेल्या वर्षापासून आम्ही फिरतोय पाण्यासाठी. पाण्याची आमच्याकडे एवढी मोठी समस्या असताना अजूनपर्यंतही सरकारला आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल?
किरवलीची महिला आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही पाण्यासाठी भांडतोय, पण कुणालाच आमच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला टाईम नाही. आता इलेक्शन आलेलं आहे, आम्ही महिला काहीच करू शकत नाही. फक्त मत हे आमचं आहे, ते मत आम्ही कुणाला देणार नाही. जोपर्यंत कोणी आम्हाला पाणी देत नाही, आम्ही मत देणार नाही.
ग्रामसेवक साधा तिथे ऑपरेट पण करत नाही, त्या गोष्टीवरती नियंत्रण पण नाही. 26 जानेवारीला माणूस बोलतो 2 दिवसात पाणी येईल, तो गावाला आज पाणी नाही.
karjat शहराजवळच असलेल्या किरवली या गावात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. अनेक वर्ष पाण्यासाठी वाट पाहणाऱ्या महिलांच्या डोळ्यात पाणी तरळलंय. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना काही केल्या पाझर फुटत नसल्याची बाब येथील महिलांनी बोलून दाखवली. त्यामुळेच आम्हाला जर पाणी मिळणार नसेल तर मतदानच करणार नाही असा निर्णय किरवली येथील समस्त महिलांनी घेतलाय. यावर मनसेचे जिल्हाध्यक्ष jitendra patil यांनी या महिलांची भेट घेऊन थेट अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आहे. तर आता हा प्रश्न मनसे सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही असं बोलून महिलांना आश्वस्त केलंय. किरवली या गावात पाण्याचा प्रश्न पिढ्यानपिढ्या कायम आहे. एकीकडे हाकेच्या अंतरावर पाली भुतवली धरण, दुसरीकडे बारमाही वाहणारी उल्हास नदी ही उशाला असताना देखील येथील ग्रामस्थांचा घसा मात्र कोरडा ठाक पडला आहे. तर रोज नवीन आश्वासन देणारे प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यामुळे येथील जनता याला त्रासली आहे. आजवर पाण्यासाठी महिलांनी अनेक आंदोलनं आणि पत्रव्यवहार करून सुद्धा काहीच उपाययोजना केली गेली नाही. दरम्यान अनेक वर्ष पाणी विकत घेणं, खाजगी मालकांच्या बोरवेलवरील पाणी उसणं घेणं हे नित्याचं झालं असून त्यामुळे येथील महिला आता संतप्त झाल्या आहेत. येथील महिलांनी आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकला असून जोपर्यंत पाणी नाही तोपर्यंत मतदान करणार नाही असं म्हणत संविधानिक हत्यार उपसलंय. महिलांनी गावात एक बोर्ड तयार करून त्यावर पाणी नाही तर मतदान नाही असं लिहून बहिष्कार टाकला असून त्याखाली गावातील शेकडो महिलांनी आपली नावं लिहिली आहेत. दरम्यान मनसेचे जिल्हाध्यक्ष jitendra patil यांनी किरवली गावातील महिलांची भेट घेत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय जाहीर केला आहे. महिलांच्या समोरच थेट अधिकाऱ्यांची कान उघडणी करून प्रशासनाला जागा करण्यासाठी 2 दिवसांची मुदत दिली आहे. निवडणुकीत मला मतं नको, पण महिलांचा प्रश्न सोडवल्याशिवाय मी शांत बसणार नाही असा शब्द त्यांनी दिल्याने महिला देखील आश्वस्त झाल्यात. ऐन निवडणुकीत किरवली येथील महिलांनी मतदानावरील बहिष्काराचं हत्यार उपसलं तर त्यावर मनसे पक्ष त्यांच्या मागे उभा राहिलाय. असं असलं तरी प्रशासन आता तरी जागा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जानेवारी महिन्यापासून पाणी विकत घ्यायला लागतो आणि काही महिला कायमस्वरूपाचं पाणी घेतात, ते 500 रुपये महिना देतात आणि तसं जर पिंप घ्यायला लागलं तर आम्हाला 50 ते 60 रुपये पिंपाला लागतात. ते किती आम्ही पिंप घ्यायचे किती नाही, हा आमचा पाण्याचा प्रश्न आहे.
किरवलीची महिला आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही पाण्यासाठी भांडतोय, पण कुणालाच आमच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला टाईम नाही. आता इलेक्शन आलेलं आहे. आम्ही महिला काहीच करू शकत नाही. फक्त मत हे आमचं आहे, ते मत आम्ही कुणाला देणार नाही. जोपर्यंत कोणी आम्हाला पाणी देत नाही, आम्ही मत देणार नाही. आम्ही सर्व महिला मतदानावर बहिष्कार करणार आहे.
पंचायत, पंचायत समिती सगळीकडे आमचं सुरू झालेलं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांकडे आमचं सुरू झालेलं आहे. पण अजूनपर्यंत देऊ देऊ असं केलंय. दोन बॉडी गेल्या वर्षी मारल्या, त्यात मशीन टाकायला पंचायतला वर्ष गेलेलं आहे. त्यामुळे आता मतदान हेच आमच्याकडे एक हत्यार आहे, ते आम्ही यूज करणार आहोत.
फिरतोय. मी ज्या लोकांना, ज्या माता भगिनींना भेट दिली तेव्हा मला एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवली की निवडणुका आल्या की नेते मंडळी भेटायला येतात, परंतु देश स्वतंत्र झाल्यापासून, भारत देश स्वतंत्र झाल्यापासून अनेक ठिकाणी पाणी ह्या प्रश्नावरती आजही संघर्ष करावा लागतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मी किरवली गावामध्ये आज जी बातमी पाहिली की एक फोटो मला आला की आपल्या किरवली गावातील माता भगिनींनी की जोपर्यंत पाणी नाही तोपर्यंत मतदान करणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर मला वाटलं की जाऊन यांच्याशी चर्चा करावी की नक्की प्रश्न काय आहे. आज मी ज्या माता भगिनी आपल्या इकडे मंदिरामध्ये बसलेल्या असताना मला एक गोष्टचं वाईट वाटतं की जी माणसं, ज्या माता भगिनी गेल्या 1.5-2 वर्षापासून या पाणी प्रश्नावरती ज्या लोकप्रतिनिधी असतील, निवडून आलेले आजी माजी सगळे लोक, मला कुठच्या राजकारणावरती या गोष्टीवरती जायचं नाहीये, परंतु माणुसकी धर्म म्हणून जे स्वतःला सगळे नेते म्हणवतात त्यांना जरासं देखील वाटलं नाही का की या गावामध्ये पाण्यासाठी आपण एकत्र होऊन प्रशासनाला, यंत्रणेला धारेवरती धरून हा पाणी प्रश्न सोडवला पाहिजे. आज टेम्पररी कुठेतरी टँकर, बाकीच्या गोष्टी हे लावून हा प्रश्न आयुष्याचा सुटणार नाही. karjat सारखा भाग आणि karjatच्या जवळच लगत असलेले किरवली हे गाव हे अर्ध शहरीकरणाकडे आता वाटचाल करतंय, परंतु इतकी मोठी पाणी प्रश्नाची समस्या असताना इथे राहणारा मूळ रहिवासी किरवलीकरांना हा ऐरणीचा प्रश्न आहे की मला आज आत्ता पाणी आहे, दुपारी पाणी आहे की नाही, संध्याकाळी पाणी आहे की नाही. तर या सगळ्या गोष्टींचा मला खेद करावासा वाटतो, निषेध करावासा वाटतो त्या राजकीय वृत्तींचा, त्या अधिकाऱ्यांचा, ज्या माझ्या माता भगिनी त्यांच्या कार्यालयाकडे जातात, काही अधिकारी त्यांना आतमध्ये घेत नाहीत. हा मुजोरपणा आहे. मी आज त्यांच्याकडे काही इलेक्शन किंवा निवडणूक या गोष्टीकडे आलो नाहीये, परंतु जी व्यथा त्यांनी मांडलेली आहे माझ्या माता भगिनींनी, ती अधिकारी दाद देत नाही, आतमध्ये घेत नाहीत. त्यांच्या बापाची शासकीय नोकरी आहे का? हे अधिकारी कोण स्वतःला समजतात कोण?
जर जनता मालक आहेत आणि हे सेवक आहेत यांनी एवढं लक्षात ठेवावं. त्यामुळे इथला ग्रामसेवक असेल तो बोला मी 2 दिवसात ते नदीपासना पाण्याची योजना आहे ती चालू करतो, परत त्यांचे फोन उचलत नाहीत, फोन स्विच ऑफ करतो. मी आज BDOंशी देखील बोललेलो आहे. मला 2 दिवसामध्ये बैठक घेऊन हा पाणी प्रश्नावरती मला तोडगा काढायचा आहे. मी महिलांना देखील सांगितलं की आपल्या रेल्वे पट्ट्यातील बऱ्याच गावांमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. या पाण्याचा आपल्या डोक्याशी पाली भुतुली धरण आहे, म्हणजे धरण उशाशी ना आपण उपाशी, धरण उशाशी ना आपण उपाशी अशी अवस्था आपल्या इथे झालेली आहे. आपल्या लोकांच्या जागा जमिनी हस्तांतर करून त्या पाली भुतुली धरणाला फक्त देखरेख करण्याकरता जे अधिकारी आहेत त्यांचा पगार किती जातो? अभियंते, मुख्य अभियंते यांना फक्त धरण बघायला ठेवलंय का? ज्या व्यवस्था आहेत पाणी पोचवण्या करणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत, प्राधिकरण असेल आणि जलसंपदा असतील, या सगळ्या लोकांनी, तहसीलदारांनी विशेष करून या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे माझ्या या माता भगिनींचा जो पाणी प्रश्न आहे किरवली गावाकरता, मी आज त्यांना काही सांगायला आलो नाही की मनसेला रेल्वे इंजिनला मत द्या, बाकीच्या गोष्टी करा. हे पाप मी आयुष्यात कधी करणार नाही की कोणाच्या गोष्टींकडे राजकीय भाग घ्यायचा, परंतु माझ्या माता भगिनींच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. त्यांनी मतदान करावं की न करावं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु किरवली गावातील पाणी प्रश्नाकरता मनसे आक्रमक असणार आहे. जे अधिकारी किंवा जे लोकप्रतिनिधी ज्या गोष्टी जबाबदार असतील त्यांना पाणी जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत स्वस्त बसू देणार नाही, ही महाराष्ट्र सेनेची भूमिका असेल. आणि 100% माझ्या माता भगिनींना कुठचा अधिकारी किंवा कुठचे लोक पाणी प्रश्नावरती जर बेदखल करणार असतील तर यापुढे हा लढा महाराष्ट्र सेना लढणार असून त्या गावाला, या गावाला माझ्या माता भगिनींना पाणी आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा शब्द माझ्या किरवलीकराच्या माता भगिनींना देतो. तुर्तास थांबतो. उद्यापासून माझा जरी प्रचार सुरू होत असला तरी हा पाणी प्रश्नाचा लढा हा आत्ता या किरवली गावापासून महाराष्ट्र सेना सुरू करते, एवढं मात्र मी नक्कीच ठासून सांगतो.